आहे. अनेक गद्दार या ठिकाणी निघाले, सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत, सगळ्यांचे फोटो पण आहेत. मी त्या गद्दारांना सांगतो, या शिर्डी विधानसभेमध्ये गद्दारांना सांगतो की मै वर्ष लागेल, वर्ष फक्त तुमचा खुट्टा नाही उपटला तर नावाचा सुजय विखे लक्षात घ्या. जे जे लोक आपल्या जीवावर मोठे झाले ते सगळ्यांचं सहन केलं. मी तेवीस तारखेपर्यंत गप राहिलो, पण आता गप राहणार नाही. ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेश आपण देऊ. काय पुढे घडलं, आम्ही एक पाऊल पुढाकार घेऊन भूमिका घेतली, आम्ही दोन पावलं पुढे का पुढाकार घेतलं. पण आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील तसंच तसंच उत्तर यापुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो. मी काय कोणावर बोलणार नाही, जे मला बोलायचं ते बोललो. आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं. आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब सुजय विखेच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला. आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक वेदना, जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, जे युवक माझ्यासाठी बॅलेट वाटत होते त्यांच्या मनामध्ये असलेली खंत, माझ्या आई वडिलांच्या मनामध्ये असलेली खंत आज सगळ्यांना काढून एक नवीन सूर्य उदय होणार आहे. आणि या जिल्ह्यामध्ये यापुढे हे परत हे जे गवत होतं हे उखडून जे आपण फेकलं हे परत उगणार नाही, या शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. हे आज उखडून फेकले हे परत उगू द्यायचे नाहीत. याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विजय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं. आज मी देखील आभार मानेल माजी आमदार अण्णासाहेब पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐंशीव्या वर्षी देखील रात्रंदिवस प्रचार करणारा माणूस हा आपल्याला मिळाला. ही ताकद आहे संघटनेची, ही ताकद आहे एकत्रतेची. आणि जोपर्यंत आपण लोणी म्हणून एक आहोत, प्रवरा परिसर म्हणून एक आहोत, शिर्डी विधानसभा म्हणून एक आहोत, कोई माई का लाल हमारा बाल भी बांका नहीं कर सकता. ही ताकद आपल्यामध्ये आहे. या ताकदीच्या आधारावर आजचा मिळालेला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो की आपण हे सगळे तुमचे प्रयत्न होते, हे तुम्ही विश्वास ठेवला की किती जरी पराभव झाला तर आपण खचलो नाही, तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभा राहिलो, तेवढ्या जिद्दीने उभा राहिलो आणि उभं राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो, नामदार तर नामदारच राहणार, यामध्ये बदल नाही.
आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एक ताकदीने उभं राहिलेलं आपल्याला संघटन तयार करायचं. जो विश्वास सर्वसामान्य माणसांनी आपल्यावर टाकला, जो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही परत सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय विखेकडे यायच्यासाठी कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. तुम्ही सगळेजण आमदार आहात, तुम्ही सगळेजण मंत्री आहात, तुम्ही सगळेजण खासदार आहात. यापुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही, फक्त साहेब आणि तुम्ही. मध्यस्थी सगळ्या संपल्या, सगळ्यांचे दुकानं बंद. आता सर्वसामान्य माणसाचा उदय झालाय आणि म्हणून माझी त्यांना पण विनंती आहे, कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो, लोणी असो किंवा सावळे बुद्रुक असो, कोणीही कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही, गाडीत आता कोणाला बसवायचं नाही. हे बसवणाऱ्यांनी आपला कार्यक्रम लावला होता, हे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाने आपल्याला वाचवलं. आज सर्वसामान्य माणूस साहेबांनी बसवलं ठीक, पण मी कोणाला बसवणार नाही हे पण तुम्हाला सांगतो. या.